पुण्यामध्ये गणपती विसर्जनच्या आदल्या दिवशी म्हणजे शुक्रवारी रात्री गँगवार झाला. आंदेकर टोळीने वनराज आंदेकरच्या हत्येचा बदला घेतला, अशा बातम्या शुक्रवारी रात्रीपासून माध्यमांमध्ये यायला लागल्या. या बातम्या यायला कारण ठरलं पुण्याच्या नाना पेठेमध्ये शुक्रवारी रात्री 8-8:30च्या दरम्यान घडलेली एक घटना. शुक्रवारी रात्री पुण्याच्या नाना पेठेमध्ये दोन अज्ञात व्यक्तीने आयुष उर्फ गोविंद कोमकरवरती गोळ्या झाडल्या आणि त्यानंतर आरोपी तिथून फरार झाले. या गोळीबारामध्ये आयुष उर्फ गोविंद कोमकरचा जागीच मृत्यू झाला. नाना पेठेसारख्या गजबजलेल्या भागामध्ये गणपती विसर्जनच्या आदल्या दिवशी ही घटना घडल्यामुळे पोलीसही ॲक्शन मोडवरती आले. त्यांनी लगेचच तपासाला सुरुवात केली, कारण की 2-3 दिवसा अगोदरच Vanraj Andekar यांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी टोळी युद्धाकून नवीन प्लॅन आखला जातोय याची पोलिसांना टीप मिळाली होती. पण पुणे पोलिसांनी हा पूर्ण प्लॅन उधळून लावला होता. त्यानंतर हा संघर्ष थांबल असं सर्वांना वाटत होतं, पण शुक्रवारी रात्री गोविंद कोमकर या तरुणाची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. आयुष कोमकर हा क्लासला गेला होता. संध्याकाळी 7-7:30च्या दरम्यान तो आपल्या घरी पुन्हा आला. कॉम्प्लेक्सच्या खाली बेसमेंटमध्ये गाडी पार्किंगसाठी गेला होता, तेव्हा तिथे अगोदरच दोन जणांनी दबा धरून ठेवला होता. ते आयुष कोमकरची वाट पाहत होते. जसा आयुष कोमकर बेसमेंटमध्ये गेला तेव्हा तिथे दबा धरून बसलेल्या दोन आरोपींनी आयुष कोमकरवरती गोळीबार करायला सुरुवात केली. सांगण्यात येते त्याच्यावरती जवळजवळ 11 गोळ्या फायरिंग करण्यात आल्यात. घटना उघड होताच त्याला लगेचच जवळच्या ससून हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. आयुष कोमकर हा गणेश कोमकर याचा मुलगा आहे. गणेश कोमकर Vanraj Andekar यांच्या हत्येप्रकरणी जेलमध्ये आहे. त्यामुळे Vanraj Andekar यांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी गणेश कोमकर यांचा मुलगा आयुष कोमकर याला संपवलं का, अशा देखील चर्चा व्हायला सुरुवात झाली. पण आयुष कोमकरची हत्या आणि वनराज आंदेकरची हत्या यांच्यामध्ये काही कनेक्शन आहे का? बदला घेण्यासाठी आयुषला संपवलं असे काही पोलिसांना पुरावे मिळालेत का? त्याबद्दल पोलिसांनी नेमकं काय सांगितलंय, चला सविस्तर पाहू.
साधारणपणे 7:45च्या सुमारास, आत्ता नुकतीच घडलेली घटना आहे. साधारण 7:45च्या सुमारास आयुष गणेश कोमकर हा मुलगा बाहेरून क्लासवरून आल्यानंतर, हा युवक जो आहे आल्यानंतर त्याच्यावरती प्रायमा फेसी असं दिसतंय की दोन अज्ञात इसमांनी त्याच्यावरती फायरिंग केलेली आहे आणि त्या फायरिंगमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. आयुष गणेश कोमकर याचे जे वडील आहेत गणेश कोमकर, हे Vanraj Andekar केस या गुन्ह्यामध्ये आरोपी आहेत. Vanraj Andekar यांचा हा मयत जो आहे हा भाचा आहे. याबाबत आता इथं या ठिकाणी सर्व तपास पथकं काम करत आहेत. फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशनची टीम आलेली आहे. इन्व्हेस्टिगेशन इथं सुरू आहे. क्राईम ब्रांचच्या 6 टीम्स तपासासाठी आणि आरोपींच्या शोधासाठी पाठवलेले आहेत. याच्यावरती काही लीड्स आम्हाला प्राप्त झालेले आहेत. फिर्याद दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. याच्यासाठी आयुष गणेश कोमकरचे जे कुटुंबीय आहेत त्यांच्याशी संवाद साधून फिर्याद दाखल करण्याची प्रक्रिया पोलीस स्टेशन या ठिकाणी चालू आहे. त्याचबरोबर पोलीस स्टेशन समर्थ तसंच फरासखाना आणि झोन 1च्या सगळ्या ज्या डीबीच्या टीम्स आहेत त्या सुद्धा या तपासामध्ये कार्यरत झालेल्या आहेत.
सर, नेमका कोणाचा बदला घेण्यात आलेला आहे असं किती गोळ्या त्याला लागल्या?
काही दिवसापूर्वी जे आहे तो कट रचल्याचं उघड झालं होतं. दोन आरोपींना अटक केली होती.
याबाबत आत्ता मी तुम्हाला याबाबतची माहिती आत्ता सांगू शकत नाही. तो जो गुन्हा होता त्या गुन्ह्यासाठी ज्या गोष्टी त्यावेळी दाखल झालेल्या आहेत त्याच्याबाबतचे जे विषय आहेत हे आताचा जो हा प्रकार आहे तर या दोन्ही इन्व्हेस्टिगेशनच्या बाबत कशा पद्धतीने ते एकमेकांशी ओव्हरलॅप होत आहेत किंवा त्याच्यामधल्या इन्व्हॉल्वमेंटच्या गोष्टी कुठल्या आहेत ज्या याच्यामध्ये सुद्धा आहेत याच्याबाबतचा तपास चालू आहे. त्याच्यामुळे त्याच्याबद्दल आत्ता वाच्यता करता येणार नाही.
सर, हा संपूर्ण प्रकार नेमका किती वाजता घडला आहे? तुम्ही ज्यांचं नाव आयुषचं नाव घेताय तो कुठे गेला होता, येत होता, गाडी होती?
साधारण 7:45ची गोष्ट आहे. आमच्या माहितीप्रमाणे तो क्लासवरनं परत येत होता. क्लासवरनं परत आल्यानंतर त्याच्या घराच्या खाली पार्किंगमध्ये बेसमेंटमध्ये हा प्रकार घडलेला आहे, ज्याच्यामध्ये दोन अज्ञात इसम जे आहेत त्यांनी त्याच्यावरती फायरिंग केलेली आहे.
सर, तुम्ही आता सांगितलं की Vanraj Andekar प्रकरणामध्ये वनराज आंदेकरचा हा नातेवाईक आहे, तर वर्षभरापूर्वी वनराज आंदेकरची हत्या झाली होती, त्याच्यामध्ये या ज्याची हत्या झाली आज त्याचा काही सहभाग होता का?
हा मयत जो आहे याचा सहभाग असल्याबाबत त्यावेळी सुद्धा आम्हाला असं काही निदर्शनास आलेलं नव्हतं. आताही तसं काही निदर्शनास आलेलं नाही, परंतु तरी देखील याच्याबाबत अधिक सखोल तपास आम्ही करत आहोत.
आपण
सर, पण 2 दिवसांपूर्वी आपण काही लोकांना अटक केली, काहींना गुन्हा दाखल केला होता, कट रचला
एका आरोपी पकडला होता.
अगदी बरोबर आहे.
जातोय, तरी देखील अशा
तो जो काही विषय होता त्या विषयामधले जे काही त्याच्यातले संशयित जे आहेत त्याच्यामध्ये ज्या लोकांबद्दलची माहिती प्राप्त होती आपल्याला तर याच्याबाबतचा तपास चालू आहे आणि तो तपास आणि हा घडलेला विषय या दोन्हींमध्ये कुठल्या प्रकारची एखादी ओव्हरलॅपिंग गोष्ट आहे का तर याच्याबाबत सुद्धा आम्ही सखोल तपास करत आहोत.
विसर्जनाच्या पूर्वसंध्येला अशा पद्धतीने पुणे शहरात घटना घडली.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा, कारण आजपासून विसर्जनाचा बंद.
एक विषय सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे की हे सगळं करत असताना पोलिसांना जी जी माहिती येते, जी माहिती ते प्राप्त करतात त्याच्यावरती ते जास्तीत जास्त प्रभावीपणे अगदी तळमळीने काम करून त्याच्यावरती ती गोष्ट कशी टाळता येईल याच्यासाठी निश्चित काम करत असतात. आणि तसं करत असताना अशा प्रकारची एखादी घटना जर घडली आहे असं दिसतंय आता तुम्हाला, तर त्यावेळी आमचं आद्य कर्तव्य आहे की आता आम्ही याच्यावरती लवकरात लवकर अशा लोकांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे आणि ती प्रक्रिया आमची चालू आहे, ते तपास आमचा चालू आहे. म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं की तपासाची प्रक्रिया चालू आहे, तो तपास होऊ द्या आणि मग आपल्याला या सगळ्या गोष्टींचा उलगडा कळेल.
आंदेकरांना ताब्यात घेणार आहे.
यामध्ये काही सीसीटीव्ही फुटेज आपल्याला मिळालंय का सर?
त्याच्याबद्दल मी आता कुठलीही वाच्यता करू शकत नाही. पुरावे प्राप्त होऊ द्या, दिसू द्या काय झालंय, फिर्याद दाखल होऊ द्या, तक्रार दाखल होऊ द्या आणि त्याच्यानंतर निश्चित तुम्हाला त्याच्याबद्दल कल्पना दिली.
सर, याच्यामध्ये एकूण किती आरोपी आहेत, काय माहिती
सर, सीसीटीव्ही
काही दिसतंय का सर यामध्ये?
मिळते?
काही फुटेज प्राप्त झालेले आहे, तर त्या फुटेजवरती सुद्धा कारवाई चालू आहे आणि त्या पद्धतीने पुढील तपास चालणार आहे.
तर एकूण किती आरोपी याच्यामध्ये असण्याची शक्यता आहे?
सर, हे दोघं जण जे आहेत आरोपी, हे पार्किंग मध्ये दबा धरून
काय आतापर्यंत प्राथमिक माहितीनुसार
अशी कुठलीही
बसलेले होते का, कुठून आले?
काय?
शक्यता मला अशा पद्धतीने व्यक्त करायची नाही. शक्यतेचा बेसिसवरती पोलीस यंत्रणा काम करत नसते, तपास यंत्रणा काम करत नसते आणि त्याच्यामुळे शक्यतेवरती कोणी काम करणार नाही. एक गोष्ट मात्र निश्चित की जो कोणी याच्याशी निगडीत असतील आणि निगडीत असेल आणि जबाबदार असेल त्या प्रत्येकाला त्याची त्याची सजा मिळेल, त्याला कोणालाही सोडण्यात येणार नाही.
सर, ते मागून आले का आतमध्ये ऑलरेडी होते?
सर, ते पार्किंगमध्ये आरोपी होते का?
हे विचारतो आम्ही. दबा धरून बसले होते, प्लॅन करून होते काय?
याच्याबद्दल आता कुठलीही माहिती नाही, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल मला वाच्यता करता येणार नाही. अत्यंत जबाबदारीने मला या गोष्टी बोलायला लागतात, त्याच्यामुळे मी त्याच्याबद्दल आता बोलू शकत नाही.
सर, याच्यामध्ये वनराज आंदेकरच्या हत्या प्रकरणात जो आरोपी आहे गणेश कोमकर, याचा तो मुलगा आहे का अशी माहिती समोर येते आणि गणेश कोमकरची सध्या काय, तो कुठे असतो?
सध्या कुठल्या टीम्स याच्यावर काम करतायत? सध्या बाहेर कुठे गेलेत का, कुठल्या दिशेने गेले ते आरोपी असं?
गणेश कोमकर हा आता जेलमध्ये आहे, म्हणजे मैताचा वडील हा सध्या जेलमध्ये आहे. याच्या व्यतिरिक्त आता काही आपल्याकडे मुद्दा नाही.
ठीक आहे सर.
नाही, साधारण 7:45च्या सुमारास आयुष गणेश कोमकर हा मुलगा बाहेरून क्लासवरून आल्यानंतर, हा युवक जो आहे आल्यानंतर त्याच्यावरती प्रायमा फेसी असं दिसतंय की दोन अज्ञात इसमांनी त्याच्यावरती फायरिंग केलेली आहे आणि त्या फायरिंगमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. आयुष गणेश कोमकर याचे जे वडील आहेत गणेश कोमकर, हे Vanraj Andekar केस या गुन्ह्यामध्ये आरोपी आहेत. Vanraj Andekar यांचा हा मयत जो आहे हा भाचा आहे. याबाबत आता इथं या ठिकाणी सर्व तपास पथकं काम करत आहेत. फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशनची टीम आलेली आहे. इन्व्हेस्टिगेशन इथं सुरू आहे. क्राईम ब्रांचच्या 6